अगं सुनबाई, एवढ्या लवकर कशाला उठलीस? थोडा वेळ झोपायचं ना अजून. मला माहिती आहे तुला लवकर उठायची सवय नसणार आहे. अगं एवढं टेन्शन नाही घ्यायचं, एवढी काही कामं नाहीत आपल्या घरामध्ये आणि बरीचशी कामं मी उरकलेली आहेत, त्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको. तुला जेवढा वेळ झोपायचं आहे तेवढा वेळ झोप तू, आराम कर, जास्त लोड घेऊ नको. आणि तुला जर काही असं मनातलं बोलू वाटलं ना तर बिनधास्त बोलून टाक. मी काय ते एकदम कडक सासूबाई असतात ना तसं काही नाही माझं, मी एकदम साधी सिंपल आहे. तू काय तुला जे बोलायचं ते बोलून टाक, काही लोड घेऊ नको अजिबात. बरं आता उठलीच आहेस तर एवढा चहा पिऊन घे. आणि डोक्याला का हात लावलाय? डोकं दुखतंय तुझं? बरं पटपट पटपट चहा पिऊन घे, मग तुझं बघ डोकं कसं बरं होतंय. अगं माझं पण डोकं दुखत असलं ना मी चहा घेते, मग लगेच बरं होतं. तुम्हाला सांगायचं ना तुझं डोकं दुखतंय म्हणून, मी दाबून दिलं असतं ना. अगं एवढं ताण घेऊन काम करतीस मग डोकं तर दुखणारच ना. बरं मला सांग, तू एवढं ताण घेती कशासाठी? निवांत काम करीत जा, तुला इथे कोणीच काही बोलणार नाही. मी तर काहीच बोलणार नाही. आपण दोघी मैत्रिणी आहोत की नाही, मग मी कसं बोलेल तुला? बरं तुला काय हवं नको ते सगळं मला सांग, मी तुला आणून देते. अगं सुनबाई, जेवण बनवलंय का गं?
नाही ना.
नाही का? कंटाळा आलाय का? बरं जाऊ दे, एवढं काय टेन्शन घेती तू. एक काम कर, ऑनलाईन मागव.
पण पैसे?
पैसे का? पैसे मी देते, त्याचं नको टेन्शन घेऊ. हा आता लगेच मागव, म्हणजे कसं थोड्या वेळात येऊन जाईल. मला खूपच भूक लागली अगं. अगं मला पण असंच होतं कधी कधी, लई कंटाळा येतो आणि हे ना जेवणच बनवू वाटत नाही आणि भूक पण लागत. मग मी असंच करते, ऑनलाईनच ऑर्डर करते.
आई, तुम्हाला येतं ऑनलाईन ऑर्डर करता?
मला नाही येत ग ऑर्डर करता, पण ती आपली शेजारची चिऊ आहे ना, मी तिला सांगते ऑर्डर करायला. मग एकदा ऑर्डर केलं का ते घेऊन येतात ना.
आई, तुम्ही तर खूपच मॉडर्न आहात मग.
अगं मग माझे विचार मॉडर्न आहे, मी दिसायला तुला साधी दिसते, माझे विचार सगळे मॉडर्न आहेत. बरं ऐक, तुला हे असं साडीत कम्फर्टेबल फील होतंय का? शेजारचे लोक काय म्हणतील, अगं त्यांचा काय विचार करते, आपल्याला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, दुसऱ्यांचं काही घेणं देणं नाही आपल्याला. या ना हो काकू, बसा.
अगं काय गं, तुझी सून कधी साडी घालत नाही का? नेहमी ड्रेसवरच दिसती मला.
अहो घालू द्या ना मग, तुमच्या काय पोटात दुखतंय? मीच म्हणले तिला, तुला जर साडी जमत नसेल तर सरळ आपला ड्रेस घाल.
आणि तिला म्हणलं ड्रेस पण जमत नसेल तर आपलं टी शर्ट आणि पॅन्ट घाल बाई, tension काय घेऊ नको.
有人，
माझी सून आहे, मी बघून घेईन ना, तुम्हाला काय करायचंय? ती रात्रीचं टी शर्ट घालून फिरू नाही तर काही करू, तुम्हाला काय करायचंय? माझी सून आणि मी बघून घेईन. तुम्ही आमच्यात काय ना घरावर लक्ष देऊ नका आणि आमच्या ना संसारात ढवळढवळ करू नका अजिबात. हे बघा काकू, माझी एकुलती एक सून आहे आणि तिला कसं ठेवायचं, तिचं कसं वागायचं ना ते माझं मी ठरवीन, तुम्ही मला सांगू नका अजिबात.
स्वयंपाक येतो का तिला? कारण
स्वयंपाक का?
मी नाही का पार्सलवाला आलेला पाहिला होता.
स्वयंपाक का? हो येतो तिला स्वयंपाक, पण मीच म्हणलं तुला जर नसं नाही येत तर आपलं ऑनलाईन मागव, म्हणून तो पार्सलवाला आला होता. म्हणजे तुम्ही काय दिवस रात्र आमच्या घरावर नजरच ठेवून येत का काय? आम्ही काय करतो, काय खातो, काय पितो, एवढं बारीक लक्ष नाही ठेवी जावं दुसऱ्यांच्या घरावर. काय बाई वाईट सवय ग तुम्हाला. तुमच्या घरात काय चाललंय ते बघत जा ना, दुसऱ्याचं कशाला उचकू उचकू बघता. ते कसं आहे ना तुमचं, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, तशी गत झाली तुमची.
有人。
बाई, झालं ना तुमचं बोलून? बरं तुम्ही जा आता, आमच्या नका चौकशा करू, जा तुम्ही इथून आता.